मुंबई उपनगरात एका पाठोपाठ दोन ठिकाणी वेगवेगळ्या आपत्कालीन घटना घडल्या आहेत. एकीकडे भांडूपमध्ये घराची भिंत कोसळून घबराट पसरली, तर दुसरीकडे मुलुंडमध्ये भर रस्त्यात झाड कोसळल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. भांडूप पश्चिमेतील पंजाबी चाळ हनुमान नगर भागात चोवीस जून रोजी सकाळी सात वाजून एक मिनिटांनी घराच्या भिंतीचा भाग नाल्यालगत अचानक कोसळला. या दुर्घटनेत तीन जण जखमी झाले असून त्यामध्ये पासष्ट वर्षीय वनिता विश्वास सावंत, पाच वर्षांचा योगेश मशीपाळ आणि नऊ वर्षांची मनीषा मशीपाळ यांचा समावेश आहे. तिघांनाही तात्काळ एम टी अग्रवाल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून सुदैवाने सर्वांची प्रकृती स्थिर आहे आणि केवळ ओपीडीवरच उपचार करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच महापालिकेचं अग्निशमन दल, पोलीस आणि एस वॉर्डचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि तात्काळ मदत कार्य सुरू झालं. तर दुसरीकडे मुलुंड पश्चिमेतील सरोजिनी नायडू रोडवरील तांबेनगर परिसरात अनघा आणि बालाजी इमारतींच्या समोरच भर रस्त्यावर मोठं झाड अचानक कोसळलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दल आणि मनपाच्या आपत्कालीन विभागाने तत्परतेने घटनास्थळी धाव घेत झाड बाजूला करत रस्ता मोकळा करण्याचे काम सुरू केलंय. सलग घडलेल्या या दोन घटनांनी नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं असलं तरी महापालिकेच्या यंत्रणांनी दाखवलेली तत्परता आणि संयमाने घेतलेली कारवाई ही निश्चितच उल्लेखनीय आहे. The police news bureau, Mumbai.